प्रत्यक्ष गाळात रुतूनही वेगळी वाट चोखाळणाऱ्या आदिशक्तीपैकी एक सुनीता कृष्णन.
पंद्रह साल की थी, आठ लोगों ने मेरा बलात्कार किया.
आणि या घटनेदरम्यान केलेल्या मारहाणीत त्यांना एका कानाने अर्धवट बहिरेपण आले. ही त्यांनी पुरुष प्रधान संस्कृतीत हस्तक्षेप केल्याची चुकवलेली किंमत होती. कारण सुनीता कृष्णन त्यावेळी दलित समाजासाठी साक्षरता मोहीम राबवत होत्या. त्यांनी समाजकार्याची सुरुवात मात्र आठ वर्षांच्या असतानाच मतिमंद मुलांना नृत्य शिकवण्यापासून केली. वयाच्या बाराव्या वर्षी त्या वंचित मुलांसाठी झोपडपट्टीत शाळा चालवत होत्या. बलात्काराच्या घटनेनंतर खचून न जाता त्या आणखी जोमाने कामाला लागल्या. प्रज्वला नावाची एन जी ओ सुरू करून त्यांनी आत्तापर्यंत बावीस हजारांपेक्षा जास्त लैंगिक तस्करी पीडितांना वाचवून मुख्य प्रवाहात आणलंय. त्यांच्यावर सतरा वेळा जीवघेणे हल्ले झाले, तरी त्या मरणाला न घाबरता माझा श्वास सुरू असेपर्यंत मी या मुलींसाठी काम करणार अशी शपथ घेऊन समाजकार्य करतायत. पद्मश्री सुनीता कृष्णन यांना आमचा सलाम.